ब्रेकिंग न्यूज आली आहे. बोईसर एम I D सीतील रेमी ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये काम करताना दोन कामगार गंभीर भाजल्याची घटना समोर आली आहे. या दुर्घटनेत अतिक खान आणि वसीम सलमानी हे दोघे पंचेचाळीस ते पन्नास टक्के भाजले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. मिळालेल्या माहितीनुसार ॲडव्हान्स कूलिंग बोईसर एजन्सीला कंपनीकडून वातानुकूलित यंत्रणाची वार्षिक सर्व्हिस करण्याचा ठेका देण्यात आला होता. दुपारी सुमारे साडेतीनच्या सुमारास हे कामगार सर्व्हिस करत असताना गॅस जास्त प्रमाणात भरल्यामुळे कॉम्प्रेसरचा स्फोट झाला आणि त्यातून दोघे कामगार जखमी झाले. ही माहिती कंपनीचे सुरक्षा अधिकारी बी पी सिंग यांनी दिली आहे. खरं म्हणजे अपघातानंतर दोन्ही कामगारांना तात्काळ बोईसर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र त्यांच्या प्रकृतीची गंभीरता लक्षात घेऊन त्यांना पुढील उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आले आहे.